शहरातील माळीपुरा भागात किरकोळ वादावरून तरुणावर धारदार शस्त्राने हल्ला, गंभीर जखमी तरुणास उपचारासाठी खाजगी रुग्णालयात हलविले. जालना शहरातील माळीपुरा भागात असलेल्या एकता भवन परिसरामध्ये एका तरुणावर दोन अज्ञात हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने खांद्यावर, डोक्यावर आणि हातावर वार करून हल्ला केल्याची घटना आज दिनांक 8 गुरुवार रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली आहे. या हल्ल्यामध्ये तरुण गंभीर जखमी झाला असून त्यास शहरातील खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. श्याम शिवप्रसाद भुतेकर, वय 21 वर्ष, राहणार माळीपुरा, जुना जालना असं जखमी तरुणाचं नाव असून हल्लेखोर फरार झाले आहेत. घटनेची माहिती मिळताच कदीम जालना पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. पुढील तपास पोलीस करत आहेत.
सर, करायचं का शिफ्ट?